तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेऊ एका अशा स्टॉकबद्दल ज्याच्यामध्ये आज मोठी ब्लॉक डील ह्या ठिकाणी झालेली आहे आणि तब्बल एक कोटी एकोणचाळीस लाख शेअर्स ह्या ठिकाणी ह्या कंपनीने काय केलेले आहेत, ब्लॉक डीलच्या माध्यमातून ह्या ठिकाणी ट्रान्सफर केलेले आहेत. सो मित्रांनो, ही एक खूप मोठी होल्डिंग आहे, तब्बल पाच टक्क्यांची होल्डिंग आहे जी काय केली गेलेली आहे ब्लॉक डीलच्या माध्यमातून ट्रान्सफर केली गेलेली आहे आणि त्यामुळे ह्या स्टॉकमध्ये आज एक चांगली रॅली इंट्राडेमध्ये आपल्याला पाहायला मिळाली आणि येत्या काही दिवसांमध्ये सुद्धा स्टॉकमध्ये एक मोठी रॅली ह्या ठिकाणी होऊ शकते. सो मित्रांनो, ह्या स्टॉकबद्दल आपण माहिती घेऊ की ह्या स्टॉकमध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे का आणि इतर गोष्टींबद्दल सविस्तररित्या चर्चा करू. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती की चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. कारण मित्रांनो, हे जे काही चॅनल आपण बनवलेलं आहे ते आपल्या मराठी बांधवांसाठीच बनवलेलं आहे, त्यांना आर्थिकदृष्ट्या साक्षर करण्यासाठीच बनवलेलं आहे. सो तुमचा सपोर्ट ह्या ठिकाणी मला खूप खूप गरजेचा आहे, तुमच्या सपोर्टची मला ह्या ठिकाणी नितांत गरज आहे. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची जी काही ताकद आहे ती या ठिकाणी जगाला दाखवून द्या. सो चला, जास्त वेळ न दौडता सरळ व्हिडिओची मी सुरुवात करतो आणि पाहूया की तो स्टॉक कोणता आहे. ज्या स्टॉकबद्दल आपण माहिती घेणार आहे त्याचं नाव आहे P N B housing limited. So मित्रांनो, sorry P N B housing finance limited. आता मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे ही नेमकं काय करते, हाऊसिंग फायनान्स ही कंपनी काय करते ह्या ठिकाणी बिझनेस करते, म्हणजे हाऊसिंग फायनान्स करते. थोडक्यात होमसाठी लागणारे जी काही कर्ज आहेत, ओके, फ्लॅट घ घर वगैरे तुम्ही जे काही घेता त्याच्यासाठी लागणारे जे काही कर्ज वगैरे आहे ते प्रोव्हाइड करण्याचं काम ह्या ठिकाणी काय करते कंपनी करते. आठशे सत्त्याऐंशी रुपये मित्रांनो करंट प्राईस आहे आणि आज इंट्राडेमध्ये बघू शकता नऊ पॉईंट अडतीस टक्क्यांची तेजी आज आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. अर्थातच खूप मोठी ब्लॉक डील होती. टोटल कंपनीचे जे काही मित्रांनो शेअर्स आहेत, ओके, त्यांपैकी तब्बल पाच टक्के शेअर्स आज ह्या ठिकाणी ब्लॉक डीलच्या माध्यमातून काय केले गेलेले आहेत, ट्रान्सफर केले गेलेले आहेत. आता ते शेअर्स कोणी विकले आणि कोणी खरेदी केले ह्याबद्दल अद्याप कळालेलं नाही आहे, ते तो डाटा अजून आपल्याकडे अवेलेबल नाही आहे. पण अर्थातच ही एक पॉझिटिव्ह बाईंग होती, त्यामुळे एक पॉझिटिव्ह ह्या ठिकाणी काय रॅली आपल्याला ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळालेली आहे. सो ह्या स्टॉकमध्ये आता आपण करंटली बाईंग केलं पाहिजे का, कारण जर तुम्ही बघितलं स्टॉक एका क्रुशियल लेवलवरती सध्या आहे. स्टॉकने काय केलेलं आहे, खूप चांगल्या पद्धतीने एक पॅटर्न बनवून ह्या ठिकाणी सध्या स्टॉक ब्रेकआउट करण्याचा प्रयत्न करतोय असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. वीकली टाइम फ्रेमवरती बघू शकता हा जो ब्लू झोन आहे मित्रांनो तो ह्यासाठी एक इम्पॉर्टंट रेजिस्टन्स झोन आहे. सो ब ह्या झोनचा ह्या ठिकाणी हा स्टॉक काय करतोय, ब्रेकआउट करण्याचा प्रयत्न करतोय असं आपल्याला दिसतंय. सो सपोज करा काही दिवस जर ह्या ठिकाणी ह्या झोनच्या भोवती हा स्टॉक जर सस्टेन करू लागला सो डेफिनेटली येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला एक आणखीन चांगली रॅली ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळू शकते. सो जे काही टार्गेट्स असतील ते नेक्स्ट टार्गेट्स माझ्या मते अकराशे बेचाळीस रुपयांपर्यंतचे नेक्स्ट टार्गेट्स मला ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात ह्या स्टॉकमध्ये. पण मित्रांनो सध्या घाई गडबड करू नका ह्या स्टॉकमध्ये बाईंग करण्याची. ज्या वेळेला नऊशे तेरा रुपयांचं लेवल तुटेल त्याच वेळेला ह्या स्टॉकमध्ये तुम्ही काय करू शकता, बाईंग करू शकता. म्हणजे त्या लेवलच्या वरती ह्या स्टॉकची क्लोजिंग होणं फार जास्त आवश्यक आहे. फंडामेंटली जर विचार केला तर फंडामेंटली कंपनी खूप चांगली मला वाटली. तेवीस हजार दोनशे कोटींचं मार्केट कॅपिटलायझेशन म्हणजे मित्रांनो एक लार्ज कॅप कंपनी आहे आणि बुक व्हॅल्यू आणि करंट प्राईसचा विचार केला तर स्टॉक खूप जास्त महाग नाही आहे. ओके, ऑलमोस्ट माझ्या मते जे काही याचं बुक व्हॅल्यू आहे त्याच्या दुपटीने हा स्टॉक आहे सध्या ह्या ठिकाणी महाग आहे. पी जर बघितलात प्राईस टू अर्निंग रेशो चौदाचा आहे, म्हणजे रिझनेबल पी आहे स्टॉकचा. आणि मित्रांनो रिटर्न ऑन इक्विटी जर पाहिलं तर तो सुद्धा खूप चांगला आहे, अकरा पॉईंट आठ टक्क्यांचा आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड नऊ पॉईंट सत्तावीस टक्क्यांचा ह्या ठिकाणी आपल्याला दिसून येतोय. आता कंपनीचे इतर रिझल्ट्स आपण पाहूया, म्हणजे आपल्याला ह्यामध्ये बाईंग करायला एक कॉन्फिडन्स येईल. कंपनीचा रेव्हेन्यू मित्रांनो वाढत चाललेला आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. सहाशे सहासष्ट कोटीवरून डायरेक्ट सात हजार एकशे सत्तावीस कोटींचा रेव्हेन्यू कंपनीने कमवलेला आहे. नेट प्रॉफिटमध्ये सुद्धा चांगली ग्रोथ आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. प्रॉफिट ग्रोथ जर पाहिलेत मित्रांनो पाच वर्षांमध्ये <clears throat> सात टक्के प्रॉफिट ग्रोथ आहे आणि सेल्स ग्रोथसुद्धा या ठिकाणी काय थोडीशी सेल्स ग्रोथ निगेटिव्ह आपल्याला दिसत आहे, पण तरीसुद्धा मित्रांनो प्रॉफिट ग्रोथ खूप चांगली आहे. आणि दहा वर्षामध्ये खूप सेल्स ग्रोथ जर तुम्ही पाहिले तर कंपाऊंडेड वीस टक्के आहे आणि अठ्ठावीस टक्क्यांची प्रॉफिट ग्रोथ आहे. म्हणजे कंपनीचे जे काही फायनान्शियल्स आहेत ते खूप चांगले आहेत. आणि ह्या ठिकाणी मित्रांनो जर आपण बॅलन्स शीटचा विचार केलात तर दोनशे साठ कोटी ह्या ठिकाणी काय झालेले आहे, इक्विटी कॅपिटलमध्ये वाढ झालेली आहे. कंपनीने चौदा हजार सहाशे त्र्याहत्तर कोटींचे रिझर्व्स या ठिकाणी मेंटेन केलेले आहेत. आणि मित्रांनो बॉरोइंगचा विचार केला तर पंचावन्न हजार कोटींची कर्ज कंपनीवर ह्या ठिकाणी सध्या आहेत. सो अर्थातच ही थोडीशी निगेटिव्ह बाब वाटली की कंपनीची कर्ज जास्त आहेत आणि थोडंसं कंपनीने काय केलेलं आहे ह्या ठिकाणी इक्विटी कॅपिटलसुद्धा या ठिकाणी काय केलेलं आहे थोडंसं वाढवलेलं आहे. आता आपण माहिती घेऊया ह्याच्या प्रमोटर होल्डिंगची. सो प्रमोटर होल्डिंग मित्रांनो थोडीशी या ठिकाणी कमी होताना दिसलेली आहे. अठ्ठावीस टक्क्यांचे फक्त या ठिकाणी काय राहिलेले आहे, प्रमोटर होल्डिंग राहिलेले आहे. आता आपण बघू शकतो की प्रमोटर होल्डिंगसुद्धा ह्या ठिकाणी डिक्रीज झालेले आहे. तो ह्यासाठी एक निगेटिव्ह पॉईंट सध्या या ठिकाणी मानला जातोय. आता प्रमोटर्समध्ये पाहूया की कोण कोण आहेत. सो प्रमोटर्समध्ये मित्रांनो जे काही इंडिव्हिज्युअल्स आहेत, इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्स ह्या ठिकाणी आपल्याला थोडेफार दिसत आहेत आणि काही मित्रांनो बँका आहेत, काही प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट फर्म्स आहेत, त्यासुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी काय होत आहेत दिसत आहेत. जनरली ज्या काही फर्म्स आहेत त्याच आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत, पण त्यांचीसुद्धा होल्डिंग फार जास्त कमी आहे. एफ आय एसचा विचार केला तर सतरा पॉईंट एकोणनव्वद टक्क्यांची त्यांची होल्डिंग आहे आणि डी आयचा विचार केलात तर दहा पॉईंट पंच्याण्णव टक्क्यांची ह्या ठिकाणी काय त्यांची होल्डिंग आहे. अर्थातच मित्रांनो जे काही एफ आयज आणि डी आयज आहेत त्यांची होल्डिंग ह्या ठिकाणी जरी चांगली असली तरीसुद्धा स्टॉकमध्ये फंडामेंटल्स इतके जास्त अजूनसुद्धा मला स्ट्रॉंग वाटत नाहीत. कारण बघितलं तर कंपनीवर बॉरोइंग्स जास्त आहेत आणि ज्यावेळेला आपण एखादा ब्रेकआउट स्टॉक ह्या ठिकाणी मित्रांनो खरेदी करतो त्यावेळेला कंपनी फंडामेंटली खूप जास्त स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. सो ही सुद्धा कंपनी फंडामेंटली स्ट्रॉंग आहे, पण कर्ज आणि जर तुम्ही ह्या ठिकाणी रिझर्वचा जर विचार केला तर थोडीशी क कंपनी त्या ठिकाणी काय होते फंडामेंटली वीक पडते आणि सेल्स थोडीशी काय झालेली कंपनीची ड्रॉप झालेली आहे असं सुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सो सध्या मित्रांनो स्टॉक रिस्की आहे, पण तरीसुद्धा तुम्ही ह्यामध्ये ट्रेड करू शकता. ज्यावेळेला स्टॉकचं प्राईस काय होईल नऊशे तेरा रुपयांच्या वर सस्टेन करायला सुरुवात करेल तेव्हा तुम्ही काय करू शकता, एक छोटासा स्टॉप लॉस प्लेस करून ह्या ठिकाणी बाईंग नक्की करू शकता. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.